हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज येतोय आणि आज सूर्य अजून उगवलेला नाही आहे, कारण आज खूप आभाळ आहे ना, त्याच्यामुळं बघा अजून तर काही ऊन नाही पडलंय. इकडं माझ्यासाठी दूध तापायला ठेवलेलं आहे. दीदी नाही तर दूध प्यायला पण एकटीच असते, नाहीतर आम्ही दोघी सोबत दूध पितो ना. तर आता दूध प्यायला पण मी एकटीच सकाळी. चला आता चहा वगैरे सगळं झालंय, आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज बनवणार आहे भरल्या वांग्याची भाजी. चला तर मग स्वयंपाकाला लागूयात. मस्त असे छोटे छोटे वांगे, तर आता वांगे कापून घेते, थोडेसे त्याचे काटे पण काढून घेते. मी आता वांगे असे पाण्यात ठेवले, कारण पाण्यात ठेवले ना तर आपण कापतो ना तर ते मध्ये काळे होतं ना, पाण्यात ठेवल्यावर ते असे काळे नाही होत, तर त्याच्यामुळे मी पाण्यात ठेवले. आता आता वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेते. इथं मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. असं थोडासा जाडसर ठेवला तरी चालेल, तुम्हाला जसं पाहिजे तसं ठेवू शकता. तर त्याच्यात आता मी लाल तिखट टाकते, धना पावडर, हळद आणि कश्मीरी लाल मिरची. ही ऑप्शनल आहे, टाकायची तर टाकू शकता. थोडासा कोल्हापुरी मसाला आणि हा जो आमचा घरचा मसाला आहे घरी आत्याने बनवलेला तो टाकते एक चमचा. थोडंसं मीठ टाकते आणि तेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आपला मसाला रेडी. आता तो वांग्यांमध्ये भरून घ्यायचा. आता मी हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेते. आता सगळे वांगे असे मस्त भरून घेतले. आता भाजी बनवून घेते.
थोडे जिरे, कढीपत्ता आणि हे जे भरून घेतलेली वांगी आहे तर ते आता या तेलात फ्राय करू. तर ते फ्राय करून घेते. आता याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ याला शिजवून घेते. मी खूप रेसिपी वगैरे असं दाखवते, याचा अर्थ मी पण खूप एक्सपर्ट आहे असं काही नाही आहे. जे ले डेली रुटीनमध्ये आहे ते दाखवते. यात माझं काही चुकत पण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता तुमचं कसं आहे काय. म्हणजे मी आता या असं माझ्या पद्धतीने केलं आहे, तुम्ही वेगळं करू शकता. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असेल तर त्याच्याप्रमाणे तुम्हाला वाटलं तर तुम्ही सांगू शकता. वांगे शिज वांगे शिजत आहे तोपर्यंत मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपली वांगे आता शिजलेले. हा जो उरलेला मसाला आहे तो याच्यात टाकून घ्यायचा आणि फ्राय करायचा. तर याच्यात मी मसाला टाकून घेतला आहे सगळा आणि गरम पाणी टाकते. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकते. आता याला थोडीशी उकळी येऊ देते. चला आता भाजी पण रेडी आहे आणि चपात्या पण झाल्या आहे माझ्या. सगळं क्लीन करून झालं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आता कपडे धुवायला जाते. कपडे धुवायला गेले होते पण नेमकी पाहुणे आले, मग आता चहा टाकला आहे पाहुण्यांसाठी. तर माझे कपडे वगैरे सगळं धुवून झालं आहे. आता यांना जेवण करायचं आहे, कारण यांना साडेनऊ नंतर ऑफिस आहे. तर हे म्हणे मला साडेनऊच्या आत जेवायला दे. आता त्यांना जेवायला देते.
आप कर तिला, आप कर, आप आप आप.
रिवा बघा कशी बसली. Subscribe to Shruti Jadhav vlogs आणि thank you so much. तीन दिवसातच एवढं सगळं प्रेम दिलं आहे तुम्ही. तीन दिवसात एक हजार सबस्क्रायबर झाले I think. Thank you त्यासाठी. आणि याचं सगळं श्रेय जातं आहे स्वप्नील दादांना, कारण आधी त्यांची ओळख निर्माण झालेली होती आणि त्यांच्यामुळेच आज मला एवढे सबस्क्रायबर भेटले. तर त्यासाठी त्यांना पण खूप thank you. आणि माझ्या फॅमिलीनी पण मला खूप सपोर्ट केला यासाठी की तू ब्लॉग कर, करू शकते. सगळेच मला सपोर्ट करताय. गव्हाचं पीठ संपत आलं होतं, तर आता दळण काढते थोडंसं. आमची घरची चक्की आहे, तर त्याच्यातून आता दळण काढते. आत्यांनी त्या दिवशी एक डबा काढून घेतला होता, आता आज मी परत टाकलं याच्यात.
तर हे बंद करते आणि बटन दाबे. दळण संपलंय, आता काढून घेते. परत थोडंसं दळण टाकलंय, आता एक डब्बा निघाल परत. यांना मँगो शेक प्यायचं आहे, तर आता मी मँगो शेक बनवते. आता याच्यात दूध, साखर आणि काजू बदामचे काप टाकले, ते मिक्सरमध्ये फिरून घेते. तर मँगो शेक रेडी आहे. मस्त मँगो शेक पिते आता. आत्यान ते आले. आज पण पाऊस आलाय. दीदींचे काका म्हणजे ह्या दोघांचे मामा आर्मीत आहे, त्यांचं प्रमोशन झालं, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला पेढी पाठवली.
हम्म.
कॉंग्रॅच्युलेशन मामा. व्हिडिओवर बघा.
बघा.
आई
मामीला आहे.
मामीला सांग.
काय काय पाहिजे? वडा आहे याच्यात पहिले. काय पाहिजे? काय
मनुके.
हे हे देऊ? हे ना झालं.
ए
जे मामाकडे दे, मामाला दे.
आम्ही दोघे आता स्वयंपाक करतोय. दीदी, कसं वाटलं तुम्हाला दोन दिवस माहेरी जाऊन?
चांगलं वाटलं.
सगळे आलेले होते ना?
हा, सगळे होते.
मस्त वाटलं मग.
हा, पूर्ण फॅमिली आलेली होती सगळी.
दादांना करमलं का?
त्यांना कालपर्यंत करमलं, आज नाही करमलं. आज जास्त मेंबर्स कमी होते ना, एवढं कोणी नव्हतं राहिलं, त्याच्यामुळे जास्त नाही करमलं.
हा. हा हा.
कालपर्यंत करमलं, कालपर्यंत काही नाही म्हणलं. अगं, इथं कैसं पाणी आलं? आमच्या स्वयंपाकाच्या कामात व्यत्यय आलंय, एक्स्ट्राचं काम ॲड झालंय. आमचं बेसिनचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्याच्यातून पाणी खाली येतंय, जे की पार इकडं आलंय.
सगळं पाणी घरात आलंय आता ते.
त्याला रिपेअर करावं लागेल काहीतरी. दादा करतीलच म्हणा, पण पाणी कुठून येत आहे?
आम्हाला वड्याची भाजी करायची आहे, म्हणजे त्याला काही ठिकाणी सांडगे पण म्हणतात, आमच्याकडं वडे म्हणतात. आणि दीदी कांदा कापताय त्याच्यासाठी.
नाही, मी रडते.
कांदा कांदा रडवतोय,
हा, वडा करते.
कांदा रडवतोय त्यांना.
नाही, मी घरून घरून लवकर आले म्हणून.
हा का, म्हणजे तुम्हाला अजून राहायचं होतं पण लवकर आल्या त्याच्यामुळे तुम्ही रडते.
तुम्ही रडते. हा.
जाऊ द्या, नका रडू, परत जा. दीदी भाजी बनवताय. दीदी कशी करताय तुम्ही भाजी एकदा सांगा.
त्यांनी कांदा परतून आधी म्हणजे तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली, जिऱ्याची आणि कढीपत्त्याची. नंतर कांदा टाकला. आता मसाले टाकले आणि आता हे वडे टाकून द्यायचे, तर पाणी वतायचं.
वडे याची कोरडी पण करता येते भाजी आणि आपल्याला पाहिजे तर रस्सा भाजी पण करता येते.
हां
तर आम्ही रस्स्याची भाजी करतोय.
हां.
चपात्या पण झाल्या आहे आमच्या बनवून आणि इथं वड्याची भाजी पण झाली. आत्या दादा ते गेले गावात, एक लग्न आहे तिथं हळद होती तर त्या हळदीला गेले आणि आता घरी आम्ही चौघच आहे फक्त. ओ चला जेवायला. जेवण झालंय, आता आम्ही मूवी बघतोय. यांना हळदीचं दूध प्यायचं होतं तर आता त्यांच्यासाठी हळदीचं दूध बनवते. तुमचं दूध रेडी.
Thank you.
चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.